वेंगुर्ला. वेंगुर्ला म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येता तो हयचो निळशार समुद्र, नारळ, पोपळी, आंबा, काजूंचे बागा, त्याचप्रमाणे हयचा पर्यटन. पर्यटन म्हणजे हयचा आपला वेंगुर्ल्याचा जा बंदर असा, त्याचप्रमाणे हयचो दीपगृह असा आणि असे अनेक पर्यटन स्थळां आसत जी वेंगुर्ला म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतात. वेंगुर्ला बंदर ह्या पूर्वी काळी एक व्यापारी बंदर होता, सगळ्यांका माहीतच हा. आता या ठिकाणी मासेमारी केली जाता. कालांतरान या ठिकाणचो व्यापार ह्यो बंद झालो आणि मासेमारी या ठिकाणी केली जाता. माशांसाठी सुद्धा वेंगुर्ला आपला प्रसिद्ध असा. मात्र या वेंगुर्ल्याची एक वेगळी ओळखसुद्धा असा. आता वेंगुर्ला नगर परिषदेन याची ओळख ही संपूर्ण देशात केलेली आहे, स्वच्छ सुंदर वेंगुर्ला. आणि त्याचप्रमाणे पूर्वीपासून जी वेंगुर्ल्याची एक वेगळी ओळख हा ती म्हणजे हयची खाद्य संस्कृती. तर नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करते तुमचा कोकणसाद लाईव्हच्या या विशेष भागात. आज आम्ही Kokansad Live तुमच्याकडे घेऊन इलो वेंगुर्ल्याची खाद्य संस्कृती आणि ह्या खाद्यसंस्कृती अंतर्गत आम्ही वेंगुर्ल्याची खाद्य भ्रमंती करतलो आणि तुमकां दाखयतलो की वेंगुर्ल्यात कशा प्रकारे हयची खाद्य संस्कृती आसा किंवा खंयचे खंयचे हयचे गोष्टी प्रसिद्ध आसत. नाश्त्यापासून सकाळच्या जेवणापर्यंत एक काय काय या ठिकाणी मेळता, म्हणजे पूर्वीपासून चलत इलेली जी खाद्यसंस्कृती आहा ती आता कशा प्रकारे टिकलेली आहा किंवा कशा प्रकारे या ठिकाणच्या लोकांनी ती टिकवून ठेवलेली आहा. मंडळी, वेंगुर्ल्याची खाद्यसंस्कृती म्हटली की पहिले आधी हयचे चौकोनी पाव डोळ्यासमोर येतात, म्हणजे त्याच्या पुढे आपण जावकच शकनो नाही. चौकोनी पावांबद्दल अनेक व्हिडिओ असत, सोशल मीडियावर असत, यूट्यूबवर असत, पण आपण खाद्यसंस्कृती जर वेंगुर्ल्याची दाखवतो तर ही चौकोनी पावांची एक वेगळी ओळख असा वेंगुर्ल्यात. आणि वेंगुर्ल्यातच हे चौकोनी पाव मिळतात आणि ते काढण्याची एक पद्धत पण वेगळी जा आणि परंपरागत चाललेलो ह्यो व्यवसाय असा. तर मी आज इलय श्रीदेवी सातेरी प्रासादिक बेकरी, वेंगुर्ल्यातली प्रसिद्ध चौकोनी पाव बनवण्याचे बेकरी हा आणि ही रेडकर हयचे रेडकर बंधूंची ही बेकरी आसा आणि त्याच्यात चौकोनी पाव आणि ती साधी चौकोनी जी पावांची ती बिस्किटां सुद्दां असतात ती सुद्दां बनवली जातात. मी बेकरीच्या समोर आसा. आता आपण जाऊया की कशा प्रकारे हे चौकोनी पाव बनवले जातात आणि ते कसे बनवतात आणि त्यांच्या रेडकरांशी पण आपण या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेतलो. तर आपण जाऊया बेकरीमध्ये. आणि पारंपरिक ह्यो त्यांचो व्यवसाय सुमारे म्हाका दिसता 60 ते 65 वर्ष पूर्वीपासून त्यांच्या आजोबांपासून चलत इलेलो ह्यो व्यवसाय असा आणि अजूनही त्यांचे मुलगे त्याच्यानंतर त्यांचे नातूसुद्धा आता ह्यो व्यवसाय चलयतात. आणि चौकोनी पाव तर तुमकां सांगूकच नको, सगळीकडे फेमस असत आणि पर्यटक येतात स्पेशल चौकोनी पाव नाश्त्यासाठी या ठिकाणून पार्सल पण घेऊन जातात. तर कशा प्रकारे चौकोनी पाव बनवतात आणि ह्या खाद्यसंस्कृती आपण वेंगुर्ल्याची दाखयतो, तर ह्या चौकोनी पावाक एक वेगळा महत्त्व असा, तर आपण या संपूर्णपणे या व्हिडिओत आपण दाखयतलो. तर मी असं सुधाकर महादेव रेडकर यांच्या चौकोनी पावांच्या बेकरीत तुम्ही बघितल्यात की पारंपरिक बेकरी आहे, खूप जुनी बेकरी असा आणि जे वडिलोपार्जित ह्यो व्यवसाय ते चलयतात आणि आजही तितक्याच उत्साहात म्हणा किंवा तितक्याच म्हणजे सकाळी उठायचं लागतं, त्याची तयारी असता, पीठ करण्यापासून ते चौकोनी पाव काढण्यापर्यंत आणि ते योग्य वेळेत दुकानावरती पोचावे, कारण वेंगुर्ल्यात नाश्ता सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होता आणि तेव्हा त्यांका चौकोनी पाव ताजे ताजे त्या त्या नाश्त्याक प्रत्येक दुकानात लागतात आणि त्याची तयारी तुम्ही विचार करा की अगोदरपासून सकाळी पहाटेपासून त्याची तयारी करूची लागता आणि ह्यो त्यांच्या आजोबांपासून वडिलोपार्जित चलत दिलेलो व्यवसाय असा आणि चौकोनी पाव म्हणजे वेंगुर्ल्याची एक वेगळी ओळखच असा. तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतलो. चौकोनी पाव सगळ्यांका माहीतच असत, पण कशा प्रकारे बनवले जातात त्याची आपण भट्टी मग आत्ता बघितली व्हिडिओमध्ये. भट्टीत त्याच्यावर खूप उष्णता असता, त्याच्यासमोर बसान ते काढूचे लागतात आणि ह्याच्यासाठी खूप कष्ट असत आणि हो व्यवसाय त्यांच्यानंतर त्यांचे मुलगेसुद्धा त्याच पद्धतीने चलयतात. तर नमस्कार काका, स्वागत आहे तुमचा आमच्या कोकणसाद लाईव्हमध्ये. वेंगुर्ल्याची खाद्य संस्कृती म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर पहिले येतात ते चौकोनी पाव. म्हणजे आज वेंगुर्ल्यातले लोक चाकरमानी असत किंवा अनेक पर्यटक असत जे बाहेर बाहेरच्या देशात असत किंवा आणखी आपल्या संपूर्ण या भारत देशातही वेंगुर्ल्यातले अनेक लोक असत, ते वेंगुर्ल्यात दिल्यानंतर पहिले आधी धाव घेतात ते चौकोनी पाव घेऊ, म्हणजे सुट्टी दिल्यानंतर चौकोनी पाव घेऊ घेतात. तर माका सांगा, पहिलं तुमका मी विचारते की कधीपासून ह्यो तुमचो व्यवसाय चालू हा आणि कशा पद्धतीन तो सुरू झालो?
हे वडिलोपार्जित व्यवसाय हा. पण वडिलांनी पहिल्यांदा सातेरी मंदिरकडे चालू केली बेकरी, म्हणजे दुसऱ्याची होती ती. त्यानंतर मग इकडे 72मध्ये इकडे चालू केली स्वतः आपल्या जागेत बांधून. हे 72पासून इकडे चालू हा. त्यांच्यानंतर आम्ही आमच्या भाऊ सगळे मदत करायची. आता त्यांच्या वडिलांच्या पश्चात आता मी व्यवसाय चालू ठेवला आहे असा.
आणि एक तुम्ही हो व्यवसाय चालू ठेवला आणि तुमका तुमचे मुलगे सुद्धा आम्ही हयसर बघतो.
दोन्ही मुलगे हो, आमची मिसेस सगळी व्यवसायात मदत करतात, कारण ती एका दोघाचं काम नाही, बरंच सगळ्यांच्या मदतीशिवाय काय होऊ शकणार नाही.
असं.
आणि त्यावेळी चौकोनी पाव ज्यावेळी आजोबांनी सुरुवात केली त्यावेळची काय परिस्थिती होती?
हो.
म्हणजे त्यावेळी साधारण किती तुम्ही दिवसात चौकोनी पाव काढीत आणि आता किती काढतात?
त्यावेळी पाव काढायचे आणि त्यावेळी आम्ही सगळंच गोलपाव काढायचो, बटर, बिस्किटं. आता फक्त बिस्किटं आणि बटर, कारण आता कसे तसे कामगार मिळत नाही. माहितीगार कामगार खूप आहेत, पण ह्या माहितीचे पटकन सहसा कोण ह्या धंद्यात आता पडाक बघणार नाही असं. कारण कसं आगीकडचं काम असतं, आगीच्या समोर बसून त्या काढूचा लागता. नाविलाज आम्ही मग आमचो मुलगो आमकां साथ दिता असा.
बरोबर.
पण तेंचा जोखमीचं काम आसा, माहिती नाही तर तेच्यात काही शक्य नाही असा.
म्हणजे तो जोखमीचाच जसं का म्हणायचं.
कारण जरा काही चुका सारख्या नाही त्याच्यात, त्यात पाणी म्हणा, इतर मटेरियल म्हणा, काही चुका सारख्या नाही असा, तर ते व्यवस्थित येतले असं. आणि आज चौकोनी पाव डिमांड आहा, लोक येतात पर्यटक मुद्दाम चौकोनी पावसाठी. आणि
म्हणजे जुना ता सोना आणि चौकोनी पाव आपणाक इतर खंय
हां, आणि कसं ह्याच्यात इष्ट वगैरे काय नाही, सगळं हे नैसर्गिक, म्हणजे हे काय नाही, इष्ट नाही काय नाही. ह्या आम्ही चणाडाळीचं आम्ही चणाडाळीपासून आम बनवतो पहाटे, ते आम्हीपासून हे पाव आणि ती बिस्किटं साधी असं. त्याच्यात इतर काही नाही इष्ट वगैरे, त्याच्यामुळे खाण्यात अपाय काय नाही. तुम्ही एक खा, दोन खा, चार खा, कितीही खाऊ शकता असं.
म्हणजे त्याचो खाण्याचो त्रास काय होणार नाही.
त्रास काय नाही असाच.
बरोबर. साधारण किती वाजल्यापासून ह्या तुम्ही सुरुवात करतात प्रक्रियेक?
ह्यात आम्ही 5 वाजल्यापासून चालू करतो. 5 वाजता, 5 वाजले 5 वाजता आम केली की त्याच्यानंतर मग ते आम येईपर्यंत 1 तास लागतं. 1 तासानंतर ते परत ती पिठात ओतून आपणा किती हवे मैदा तेवढं घ्यायचो, 20 किलो 25 किलो, त्याच्यात ते भिजवून मग आपण किती मग ऑर्डरप्रमाणे काढू शकतो.
आणि ही तुम्ही सकाळी 5 वाजता ही भट्टी तुम्ही सुरू करतात आणि त्याच्यानंतर साधारण किती वाजेपर्यंत ही सुरू असता?
हो. हे कशी हॉटेलवाले असल्यामुळे हॉटेलवाल्यांचं आम्ही तो देतोच तांकां, पण नंतर ऑर्डर असली तर मग ती 1-2 वाजेपर्यंत चालू ठेवतो. रविवारचे 4 वाजेपर्यंत असता. ऑर्डर असतात तशी, पण ते लोकांच्या मागणीप्रमाणे आम्ही ती हे करतो.
पण संपूर्ण दिवसभर तुम्ही काढलेले पाव संपतात.
हो हो हो, संपतात. संध्याकाळी काही नाही, कधीतरी एक दिवस चुकान राहिले तर, पण सहसा नाही. आमकां तो पहिला अंदाज आहा, आज बुवा गुरुवार आहा किंवा आज कमी काढायची, बुधवार, रविवार, शुक्रवार जादा प्रमाणात काढायची, असं एक माहिती आता त्याच्यात आमच्या ह्याच रुळानच गेल्यामुळे आता आम्ही ते बरोबर अंदाज आमकां आसा बरोबर.
मगाशी तुम्ही आम काढतो जसं म्हटलं, मग आम तर कसा काय तयार करतात काय?
आम ती चणा आदल्या दिवशी 4 वाजता ठेवली तर ती दुसऱ्या दिवशी 4 वाजता तयार होतली. ती चणाडाळीचे फेस येता, ती झाकून ठेवायची मातीच्या भांड्याखाली.
चणा डाळ. हां.
बरोबर.
असा. आणि ती ती दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर 12 तासानंतरच येतली ती.
आणि ती दुसऱ्या दिवशी वापरायची. हां.
त्याच्या ती पिठात तेव्हा आपणाक किती एक 3 किलो पीठ व्हया, एक 20 किलो पीठ भिजवतलो, मग 3 किलोची आम तयार करू होई. ते 3 किलोची आमी ते मटेरियल तयार करून ती एक तासानंतर झाकून ठेवची लागता गच्च, तेका हवा चलना नाही किंवा कोमट पाण्यात करू होई ती, गरमय पाणी चलना नाही किंवा थंडय पाणी चलना नाही, पाण्याचा माप चुका सारख्या ना असा.
बरोबर. तुम्ही मगाशी म्हटलात की चौकोनी पाव, मग संपूर्ण दिवसाक साधारण किती चौकोनी पाव काढतात?
मागणीनुसार तसं नक्की सांगता येत नाही, पण आमचे पहिल्यांदा आमचे 750 पाव तयार होते, दुसरे परत आम्ही तयार केलं की 750, त्याच्यानंतर मग ऑर्डर असली तरच, नाही तर त्याच्या पलीकडे नाही, असं आहे.
बरोबर. बरोबर. दिवसाक 2-3 हजार पाव तरी निघतात तसे.
ते साचे आमच्याकडे आहे.
बरोबर.
हो, रविवारचे निघतात, इतर दिवसा कमी असतात, कमी असतात.
रविवार. बरोबर.
ऑर्डर असली तर आम्ही कितीही राहू शकतो असं आहे. ऑर्डर शिवाय नाही, कारण आणि ही आम कशी 2पर्यंत टिकता, त्यानंतर ते येतले पाव वगैरे, पण ते हे असे चांगले फुलले तसे नाही, ते आम्हीवर अवलंबून असतं.
हां. बरोबर.
आमची आम ही सकाळीच केलेली असल्यामुळे वय तेवढे वेळ टिकाक शकता.
बरोबर.
आणि हे पाव तुम्ही 2 दिवस खाल्ला तरी जशाक तसं राहतले, तेका काही प्रमाण ह्या वचून ना असा.
बरोबर.
हो.
नाही, आपण ती आता ही भट्टी आम्ही बघितली तर साधारण ही लांबसून दिसतं की मातीची जात, त्याका बाहेरून शेण वगैरे काढलेला, म्हणजे आपल्या पारंपरिक जशी पद्धत असतात तशी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, पारंपरिक पारंपरिक हे कसे वडिलांनी म्हणजे स्वकर्तृत्वावर उभी केलेली असा ही. त्या टायमा वडिलांक मदत तशी कोणाची नाही. ते पहिल्यांदा एक तिकडे ज्यावेळी तांकां जागेची आवश्यकता भासली, आमकां आतां तुमी खाली करा, मग वडील हे आमचे भाऊ होते, त्यांच्या मार्फत मग हे केलें न्ही की तुम्ही इकडे चालू करा, वडिलांच्या भावान म्हणजे आमच्या काकांनी त्यांनी साथ दिल्यामुळे मग वडिलांनी इकडे स्वतः एक आमच्याकडे कॅम्पातले ख्रिश्चन म्हणून होते, आतोन म्हणून, त्यांच्यानी ते आम्ही त्यावेळी मी ही बांधताना मी त्यावेळी तिसरीत होते, तिसरी चौथीत बांधताना. पण पूर्ण म्हणजे मी त्या टायमा वडिलांबरोबर असल्यामुळे पूर्ण म्हाका त्याची माहिती आसा, म्हणजे मी त्यांच्याच बरोबर जास्त असल्यामुळे की ना वडिलांबरोबर मी त्यावेळी माहिती घेतली. आमचे भाऊ त्या टायमाक मदत करीत, दोघे भाऊ आमचे असे, आमची बहिणी मदत करायची त्यावेळी.
बरोबर.
आता हे आमचे दोघे मुलगे, आमची मिसेस, मुलगी आमची आली इकडे माहेरी, मुलगी आता आम्ही लग्न करून दिली, पण ती माहेरी आली तर तीसुद्धा मदत करते, म्हणजे आवड आहा तांकां अजूनही असा असा.
बरोबर.
ते नंतर ते दोघे भाऊ आपापल्या व्यवसायात पडल्यामुळे मी वडिलांचा व्यवसाय मी चालू ठेवले असा.
चौकोनी पाव तर बघितलेच, पण या चौकोनी पावाबरोबर एक कुरकुरीत बिस्किटासुद्धा हे बनवतात. म्हणजे त्याची सुद्धा एक वेगळी वेगळी खासियत आहे आणि वेगळी म्हणजे प्रत्येक लोक हय इल्यानंतर ती कुरकुरीत बिस्किटासुद्धा घेऊन जातात चौकोनी पावाबरोबर.
वेगळी खासियत.
तर आपण काका, मी हय बघतोय की कुरकुरीत बिस्किटासुद्धा असत, तर ह्याच्याबद्दल काय सांगाल, हीच कशी बनवली जाते?
हो. ही त्याच पिठातली, फक्त जरा घट्ट पीठ लागतं हे जरा पातळ पिठापासून घट्ट पीठ जरा करायची आणि ती आपणा म्हणजे सायजीप्रमाणे ती हे करायची. ही गाठी ती खूप मागणी आहे त्याची. मुंबईकरां मुद्दाम येयल्यानंतर चौकोनी पाव आल्यानंतर बिस्कीट विचारतात, नसली तरी बिस्कीट असत असा म्हणजे आवड आहा तेजी.
बरोबर. आणि साधारण ती कशाबरोबर खातात लोक?
चहा बरोबर चांगली लागते, चहा बरोबर मस्त गरम कुरकुरीत.
चहा बरोबर चांगली. मग त्याच्यात एक गोडपणा असतं काय?
गोड नाही, अळणीच अशीच, मीठ नाही याच्यात, साखर नाही, मीठ नाही, काय नाही, ह्याच पिठाची ती पावासारखीच, फक्त ती डबल भट्टीक लावची लागते.
म्हणजे पावासारखीच ती. हां,
भट्टीक डबल लावल्यामुळे तिची टेस्ट जरा ह्या होता, अधिक चांगली लागतं असा.
वेगळी होत.
चहा मारून तुम्ही हे 2 4 खाल्या, 5 खाली, 6 खाली, ती अपाय काय नाही, अपाय काय. आणि तुम्ही 1-2 खालात की आणखी खावीशी वाटतली असा.
साधारण साधारण आता आम्ही हे चौकोनी पाव घेतले, साधारण या चौकोनी पावांचो रेट काय, म्हणजे की काय किंमत आहे पावांची?
हे 2 रुपया एक, आम्ही 2 रुपयान विकतो. 200 रुपये 100.
200 रुपये 100.
हो 100. तसं काय परवडणं काय ना, कारण आता मैद्याचे दर वाढले, लाकूड जळाव ते खूप डबल टिबल दर वाढले. पण एक पूर्वीपासून व्यवसाय वडिलांचो ते चालू राहावा आहे, आमचं चलन चालू राहावं आहे, त्याच्यासाठी आम्ही तो एक आणि लोकांच्या सोयीसाठी.
बरोबर.
लोकांनी एकदा हातात घेतल्यानंतर 2 रुपये म्हटलं तर खाली ठेवायचं नाही कोण, कारण आणि 2 रुपयाची वस्तू काय बाजारात मिळणार नाही.
नाही, नाही, नाही.
10 रुपयाक 5 काही बाजारात मिळणार नाही पावाशिवाय. असं
म्हणजे उद्या जरी तुम्ही ह्याची किंमत जरी वाढवलं तरी लोक घेतले, पण त्या तुमका पटणार नाही की किंमत.
घेणारच आमका पटणं म्हणजे आम्ही कसं आसा गिरायकाक परवडा व्हायना असा, पण आमी हॉटेलवाल्यांक घेतो तेंकां परवडा व्हाय परत असा.
हां, बरोबर.
आमी होलसेल 200 रुपये शेंकडा विकतो.
200 रुपये शेकडा.
हय शेंकडा असा, 2 रुपये पाव.
बरोबर. आणि आणि बिस्किटांची काय किंमत?
बिस्कीट हे 30 रुपये एक, म्हणजे 40ची आटी आमी 30 रुपयाक विकतो,
बरोबर.
अर्दी 20 रुपये असा.
आणि त्यावेळी ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी ह्या पावांची म्हणजे साधारण त्या काळात काय किंमत होती किंवा कसे विकायची
हो, खूप स्वस्त होते. 1 रुपयाक माझ्या माहिती ते कधी 1 रुपयाक 6 7 असे होते त्यावेळी.
त्यावेळी?
स्वस्त होती, 55 रुपये 90 किलोचा पोता होता त्यावेळी.
हां हां,
आता 90 किलोचा पोत्याक कोण पाठ हमाल लावणार नाही, आता 50 किलोचे देतात ते पिशवी.
बरोबर
पण ते ते आता त्याची किंमत सध्या 1850 रुपये आहे 50 किलोची.
बरोबर.
त्यावेळी 55 रुपये नुसता पोता होता.
बरोबर.
90 किलोचा, 90 किलोचा.
90 किलोचा आहे.
हां, आता हे 1850 रुपये 50 किलोची पिशवी झाली. आणि मैदा तसं तेव्हा हे पण एक आम्ही ब्रास घेतलो लाकडाचो ना, तर 250 रुपयाक एक फुल अशोक लेलँड ट्रक ये माझ्या माहितीत त्यावेळी.
हां, 250 रुपये.
हां, आता 4-5 हजार रुपये बुलारो सांगतो.
हां,
आणि त्यासुद्धा माप व्यवस्थित नसतं, मापसुद्धा व्यवस्थित नसतं आता. त्यावेळी व्यवस्थित ते लावून वगैरे आम्ही लहानपणात बघायचो ना, आता नाही.
बरोबर
पण आता आम्ही सोयीप्रमाणे आणतो, गिरणीची थोडी आणतो, ही आणतो. सुकी लाकडं लागतात, कारण हे कशी व्यवस्थित भट्टी तयार होईल का.
बरोबर.
ओली लाकडं दाखशात तर तो माल येऊन खाली बसतो, तो काय ना मग अर्धी किंमत असते.
हां, म्हणजे सुकीच लाकडं एका.
सुकी लाकडं जर असली तर चांगलं एकदम असं असं.
बरोबर. आणि हे चौकोनी पाव तुम्ही बनवल्यानंतर त्यावेळी आताच्या दुकानात हे आम्ही बघतो सगळीकडे चौकोनी पाव मिळतात, म्हणजे प्रत्येक नाश्त्याचं दुकान असतात किंवा त्याच्याकडे मिळतात.
हो हो.
पण अगोदरच्या काळात खयची अशी तुमच्या बघण्यातली जी दुकानं होती ते कोण कोण तुमच्याकडचे असे पाव घेऊन जाय त्यावेळी?
त्यावेळी आमच्याकडे हे तृप्ती हॉटेल, हे मांजरेकर welcome hotel, हे आमचे रेडकर मनीषा हॉटेल, हे पौर्णिमा हॉटेल मोर्डेकर, असे.
बरोबर. मोर्डेकर.
हां, असे जे हॉटेलवाले होते ते मुद्दाम आमच्याकडचे नाही, कारण आमची साईज व्यवस्थित, माल स्वच्छ आणि चांगलं तुमकां मेळटलो असं. आणि ही तांकां ठेवकाय गिरायक ठेवल्यानंतर समाधान असा. आणि मुद्दाम लोक मागतात बुवा एक अमुका जवळचो पावच बुवा दी, बाकीच्यांका मी कमी लेखणे नाही, सगळ्यांचा व्यवसाय आपापल्याप्रमाणे ती करतात.
बरोबर.
पण एक आवडीन एक प्रत्येकाक असं हां एक खासियत असतं प्रत्येकाची.
हा वेगळी एक हे.
असं.
आता हे आम्ही ट्रे बघतो, तर ह्याच्यात तुम्ही कसं काय आमका सांगाल, म्हणजे आता काय तुम्ही सकाळी चालू केल्यातच म्हणा, पण ह्याच्यात कशी काय भरली जाता आणि प्रक्रिया कशी केली जाते हे काय सांगाल?
हे पीठ मळल्यानंतर ती आधी कोमट पाण्यात एक एक एवढी गोळी टाकून बघूची लागता, लगेच उचलाक होई ती.
कोमट पाणी. हां,
उचलली तर ता पाव तोडूक म्हणजे पावाक योग्य पीठ तयार होता असा.
बरोबर.
ते जर खाली बसला आणि जरा वेळ लागता तर जरा आणखी 15 मिनटं थांबायचं लागता असा. म्हणजे एक ती आमकां हां, नंतर ती ट्रेत आमी मापाप्रमाणे टाकतो.
नंतर ती ह्या ट्रेत भरली जाता.
एक 10 आमचें माप बसलं तर असा.
साधारण भट्टीत साधारण किती वेळ लागता या?
भट्टीत एक 20 मिनटं लागतात. पहिल्यांदा जरा 20-25 मिनटं लागतात पहिली ट्रीप काढून, नंतर मग ती एक 10-15 मिनटात तयार होतात असा. एक दोनदा बदलूचे लागतात, ती बदलूचे लागतात.
हां, दोनदा बदलूचे लागतात.
हां, ते कलरसाठी मग ती चारी बाजून कलर येतात तिका. आता एक साईड भाजतली म्हणून ती परत काढून परत उलट करून सोडूचे लागतात असं.
बरोबर. तर मंडळी बघितले आपण कशा प्रकारे हे चौकोनी पाव बनवतात आणि खाद्यसंस्कृती म्हटल्यानंतर चौकोनी पाव हे वेंगुर्ल्यात फेमसच असत, म्हणजे प्रसिद्धच असत सगळीकडे.
हां.
आणि यात हे बनवण्याचा कामसुद्धा जोखमीचा, गरमीत हे रवाचा लागता, आग कंटिन्यू सुरू असता आणि यात हे चौकोनी पाव बनवले जातात आणि आवडीन हे प्रत्येक पर्यटक असत किंवा हयचे सुद्धा नागरिक हत हे आवडीन हे सगळे खातात. आणि याच्याच बरोबर ही कुरकुरीत बिस्किटासुद्धा बनवली जातात. आपल्यासोबत यांचे मुलगेसुद्धा असत दोन्ही.
त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे बाबा आजोबांपासून चलत दिला, बाबांनी पण चलयला आणि आता त्यांचे मुलगे चलयतात. आताचो काळ ह्यो थोडो वेगळो असा. अनेक नोकरी धंद्यामागे सगळे युवक धावतात. त्याच्यानंतर सध्या आर्थिक जा गणित आता संपूर्णपणे वेगळ्या प्रकारे चालू आहे आणि यात ही पूर्वंपार भट्टी चलवणं आणि त्याच्यातून अर्थार्जन उभ्या करणं ह्याच्यात कशा प्रकारे ते त्याच्यात समतोल राखतात ह्यो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपल्यासोबत असत ज्ञानेश्वर रेडकर आणि आपल्या वडिलांनंतर ते सुद्धा मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ह्यो व्यवसाय सांभाळतात. बेकरी बाहेर बघूची लागता, म्हणजे जी रस्त्याच्या बाजूक त्यांची बेकरी असा आणि आतमध्ये ही भट्टी असा, तर दोन्हीकडे लक्ष ठेवचो लागता. तर स्वागत आहे तुझा सुद्धा कोकणसाद लाईव्हमध्ये. पावाची भट्टी म्हणजे सगळीकडे ओळख हा रेडकरांच्या चौकोनी पावांची सिंधुदुर्गात ओळख हा.
ओळख पूर्ण सिंधुदुर्गात, पूर्ण सिंधुदुर्गात ओळख आहे. आणि बरेच पर्यटक जेव्हा वेंगुर्ल्यात येतात तेव्हा बेकरीमध्ये येऊन विचारपूस करून ओळख करून घेऊन जातात, असे आवडीने येतात.
बरोबर.
हो.
आणि तुमची ही आता जी नवीन पिढी असा, म्हणजे बाबा आजोबांनंतर बाबांनी सांभाळली, आता तुम्ही सांभाळतात, तर कशा प्रकारे ह्या सगळा चलता?
हो.
किंवा तू आता समजा नोकरी धंद्यात आता बरेचसे युवक बाहेर जातात किंवा असं व्यवसाय कोण करताना जास्तीत जास्त दिसणार नाही, तर तू याबद्दल काय सांगशील?
आता वडिलांनंतर बाबांनी सांभाळलं एवढी वर्ष, आता त्याच्यानंतर आम्ही पण सांभाळतो काय. आणि व्यवसाय म्हटल्यानंतर हा फेमस व्यवसाय हा आणि याच्यासाठी मागणी एवढी आहे ना, ते आमची ओळखच अशी झाली चौकोनी पाव. आणि आता नोकरी धंदे कुठेच नाही, त्याच्यामुळे बाबांका साथ देणं आणि ह्यो धंदो पुढे चालवणं, कारण ह्या चौकोनी पाव असा तो अजून याची ह्या वाढा होई, म्हणजे प्रोडक्ट वाढा होय, त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आता बघूया.
मग नवीन याच्यात म्हणजे काय तुम्ही म्हणजे याच्यात बदल असो म्हणणार काय असं तुझी काय कल्पना वगैरे हा काय?
कल्पना असा, पण ते आम्ही बघवतो की इलेक्ट्रिक भट्टी, पण इलेक्ट्रिक भट्टी असा, ही भट्टी पारंपरिक आहे, हे खालीन तापता आणि वरूनही तापता, पण इलेक्ट्रिक भट्टीत तसं होणार नाही, ते एका साईडीनच तापतले आणि पाव ह्यो होणार नाही.
बरोबर.
प्रयत्न करून आम्ही बघितलो पण तो शक्य नाही.
म्हणजे आपला पारंपरिक हा आता पारंपरिकच आहे.
हा पारंपरिक पर्याय आताच
गोलपाव तयार होऊ शकतो,
बरोबर.
हो हो.
गोलपाव चालतं, चौकोनी पाव
हां, म्हणजे त्या इलेक्ट्रिक जर समजा भट्टी आणली त्याच्यात गोलपाव वगैरे तयार होऊ शकतात, पण
हां, गोल पाव ओव्हनमध्ये तयार होऊ शकतो,
सगळा.
चौकोनी पावांका शक्य होणार नाही.
चौकोनी पाव नाही होणार, ते शक्य नाही.
म्हणजे म्हणजे मंडळी हो, तुमका पारंपरिकच व्यवसाय हो करूचो लागतो.
हो,
ह्याच्यात तुम्ही आधुनिकीकरण आणूक गेलात तर त्याच्यात होऊचा नाही.
काहीच केला तर होतं ना.
आणि तसेतले ते चौकोनी पाव जे तुमका ती टेस्ट हा ती टेस्ट मिळायची नाही.
हो, ती मिळायची मिळायची
ही भट्टी आपण बघतो ही संपूर्णपणे मातीची हा आणि एका शेण वगैरे काढलेला साधारण, हो विटांची हा पूर्णपणे.
मातीची असा. हो हो हो, विटांची असा. हो, त्यात खाली वाळू असा, त्याच्यानंतर काची हत, त्याच्यानंतर सिमेंट वाळू रेतीचे विटे होत. त्याच्यानंतर हे साधे मातीचे विटे होत. असे 3-4 प्रकारचे थर होत खाली. आणि त्याच्यानंतर हा बांधकाम असा आहे ना पूर्ण विट्याचा असा आणि तर एवढा भक्कम आहे की आपण वर सुद्धा चढून हे करू, पाव झाकून बिकून खाली उतरू शकतो, एवढा मजबूत आहे.
मग ह्याची तुमका डागडुजी वगैरे का परत करूची लागता काय?
हो, वर्षानुवर्ष करूची लागतं, चालूच असतं.
हां.
हो हो.
मग साधारण आता ह्यो किती वाजेपर्यंत तुम्ही ह्या पाव काढण्याचा ह्या चालू असता?
हे आता 2 वाजेपर्यंत आमचं चालूच असतं. हो, हो, 4 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत.
आणि त्याच्यानंतर बेकरी सुरू 2 वाजेपर्यंत.
हो,
आणि परत मग संध्याकाळी उद्याची परत तयारी करूची लागतात.
उद्याची संध्याकाळी तयारी करूची लागतं. हो, दिवसभर चालूच असतं, आमची मेहनत चालूच असते.
म्हणजे दिवसभर ह्या चालूच असता. निश्चितच मंडळी, आपण बघितला चौकोनी पावाबद्दल आणि चौकोनी पाव जसं ह्यो पूर्वंपार म्हणजे त्यांच्या वडिलोपार्जित ह्यो व्यवसाय सुरू आणि ह्यो टिकयतात आणि आज त्यांचे मुलगेसुद्धा ह्यो व्यवसाय या ठिकाणी टिकवून ठेवलेलो हा. आणि त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यात आपणाक मोठोसो काय बदल करूक गेलो की त्याची ती मजा जातली किंवा जर जुनी पद्धत हा जो त्याचो आपण त्या पारंपरिक भट्टीतून जे काढलेले पाव आहेत तेच लोकांका आवडतात आणि पण त्याच्यात सुद्धा काही प्रमाणात ते बदल त्यांचे चालू असत. जसजशी मागणी वाढतात तसतशी त्यांचा उत्पादन ते वाढवतात आणि अशाच प्रकारे हे वेंगुर्ल्यातलो चौकोनी पाव ह्यो साता समुद्रापार गेलेलो हा आणि ह्यो साता समुद्रापार नेण्याचा काम ह्या व्यवसाय ह्या ठिकाणचे हे रेडकर बंधू असतील किंवा आणखी सुद्धा चौकोनी पावाचे भट्टे वेंगुर्ल्यात असत त्यांच्यानी ह्यो टिकवलेलो असा आणि त्याचमुळे ही वेंगुर्ल्याची ओळख जी आहे ती साता समुद्रापार गेलेली आहे. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.